शिरूर तालुक्यातील कोंढापुरी इथं रविवारी बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांनी त्यांच्या घराच्या बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली होती. बैलांच्या शिंगांना फुगे लावले होते, गळ्यात घुंगरमाळा घातल्या होता. चाबकाचा फटक्यासारखा आवाज काढत बैलांवर भंडाऱ्याची उधळण करत वाजंत्र्यांच्या साथीत मारुतीचं दर्शन घेऊन गोडधोड नैवेद्य बैलांना खाऊ घातलं. काही शेतकऱ्यांनी डीजे वाद्यांच्या साथीत बैलांची मिरवणूक काढली होती. ज्या शेतकऱ्यांकडे बैल नाहीत त्यांनी शेतकऱ्यांनी मातीचं बैल विकत आणून घरी पूजा करून नैवेद्य ठेवून बैलपोळा सण साजरा केला. बैलपोळा सण साजरा का करतात याविषयी दंतकथा सांगितली जाते ती अशी. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाट खेळत होते. सारीपाटाचा हा डाव माता पार्वतीनं जिंकला. मात्र हा डाव कुणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचं भांडण झालं. हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायचं ठरवलं. शेजारी नंदी उभा होता. नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता. जेव्हा पार्वती मातेनं नंदीला विचारलं की हा डाव कुणी जिंकला, त्यावेळी भगवान शंकरांचा परमभक्त नंदीनं शंकराची बाजू घेतली. नंदीचं उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिनं नंदीला शाप दिला, कलियुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील. नंदीला त्याची चूक समजली. त्यानं पार्वती मातेची माफी मागितली. तेव्हा दया येऊन पार्वती मातेनं नंदीला सांगितले की तुला आयुष्यभर कष्ट करावे लागलं तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील, तुला कष्टाचं काम करायला देणार नाही. तेव्हापासून बैलांची पूजा करणारा बैलपोळा हा सण कृतज्ञतेनं साजरा होऊ लागला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.